नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा महिला दिन विशेष असणार आहे. स्त्री म्हणजे जन्मदात्री, स्त्री म्हणजे अलौकिक शक्ती, वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे काही अबला नाही, ती धगधगती अंगार आहे, ती धगधगती अंगार आहे. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. स्त्री निसर्गाने निर्माण केलेल्या शक्तीची आणि संयमाची कलाकृती. तिच्याबद्दल किती बोलावं आणि किती नाही हा देखील मोठाच प्रश्न आहे. तीच आई, तीच बहीण, तीच सखी, तीच अर्धांगिनी. स्त्री प्रत्येक रूपात आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाची अशी भूमिका बजावत असते. ती कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये तिने आपला ठसा उमटवला आहे. प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती काम करते. स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ आईसाहेब, स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, धावपटू PT Usha, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पोलीस अधिकारी किरण बेदी, भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर, पद्मश्री पुरस्कार सन्मानित अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, अशा या स्त्रियांचा मी एक स्त्री म्हणून गौरव सांगताना मला खूप अभिमान वाटतोय. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो हे दर्शवणारी अनेक उदाहरणं आपल्याला समाजात दिसून येतात. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा वारसा हाती घेतला होता, यांच्या पत्नी सावित्रीबाईंनी स्वतः शिकून स्त्री शिक्षणाचा वारसा पुढे चालवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी त्यांच्या पत्नी रमाबाईंनी कष्ट करून पैसे पुरवले. ही अशी अनेक उदाहरणं पुरुषांच्या यशामागे स्त्रियांचा वाटा दर्शवतात. स्त्रीत्वाचा, त्यांच्या अतुल्य कार्याचा, त्यांच्या घरातील समाजातील योगदानाचा तसेच लिंग समानतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी 8 march हा दिवस दरवर्षी जगभरात महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
जगभरात जरी महिलांचा सन्मान करून हा दिवस साजरा केला जात असला तरी पूर्वीच्या काळी मात्र परिस्थिती बिकट होती. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांना समाजात, घरात कोणतंच स्थान नव्हतं. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रीला फक्त एक उपभोगाचं साधन या पलीकडे काहीच किंमत नव्हती. संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जगभरातील स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा अधिकार नाकारलेला होता. जगाच्या कानाकोपऱ्यात स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करत होत्या. त्यांना आपल्या हक्कासाठी संघर्ष करावा लागला, चळवळ करावी लागली, तेव्हा हा दिवस उजळला. यामागे एक इतिहास आहे. तर नेमका काय होता यामागचा इतिहास? या दिवसाची खरी सुरुवात अमेरिकेत 1908 मध्ये स्त्रियांच्या सामूहिक प्रयत्नांनी कामगार चळवळीतून झाली. 8 march 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये कपड्यांच्या कारखान्यात काम करत असलेल्या 15,000 महिलांनी काम जास्त पण मजुरी कमी या कारणामुळे लढा पुकारत न्यूयॉर्कच्या रस्त्यांवर मोर्चा काढला. 10 तासांचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता अशा मागण्या केल्या. या मागण्यांबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशा मागण्याही केल्या. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचे अधिकार मागण्यासाठी केलेला हा पहिलाच संघर्ष मानला जातो. अमेरिकन कामगार स्त्रियांच्या या व्यापक कृतीनं क्लारा झेटकिन या अतिशय प्रभावित झाल्या. क्लारा झेटकिन या साम्यवादी विचारसरणीच्या आणि स्त्री हक्कांच्या पुरस्कर्त्या होत्या. त्यांनी या ऐतिहासिक कृतीच्या स्मरणार्थ 8 march हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याची कल्पना पुढे आणली. त्यांनी सर्वप्रथम ही कल्पना काम किंवा नोकरी करणाऱ्या महिलांच्या परिषदेत कोपेनहेगनमध्ये 1910 साली मांडली. या परिषदेला 17 देशांमधून 100 महिला उपस्थित होत्या आणि सर्व महिलांनी या त्यांच्या कल्पनेला मान्यताही दिली. त्यानुसार सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिका या पक्षाने एक वर्षानंतर जागतिक महिला दिन साजरा करण्याची अनुमती दिली. त्यानुसार 1911 पासून अमेरिका, स्वित्झर्लंड, डेन्मार्क, जर्मनी या देशांमध्ये जागतिक महिला दिन साजरा करण्याची सुरुवात झाली. तसेच रशियातील महिलांनी महिला दिवस साजरा करत पहिल्या विश्वयुद्धाचा विरोध केला होता. त्यांनी ब्रेड अँड पीससाठी आंदोलन केले. तसेच युरोपमध्ये देखील 8 march रोजी महिलांनी महिला दिवस साजरा करत शांतीचं समर्थन करण्यासाठी रॅली काढली होती. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 march 1943 रोजी साजरा करण्यात आला. 8 march 1971 रोजी पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला. पुढे 1975 हे वर्ष जागतिक महिला वर्ष म्हणून घोषित केलं गेलं.
त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येऊ लागल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार या प्रश्नांचं स्वरूप देखील बदलत गेलं आणि त्याचप्रमाणे स्त्री संघटनांच्या मागण्या देखील बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयांमधून जागतिक महिला दिवस साजरा होत आहे. आजच्या काळात आपल्याला सर्वत्र जागतिक महिला दिवस साजरा करताना दिसून येतो. आज महिलांनी कित्येक क्षेत्रे पादाक्रांत करत अवकाशात झेप घेतली आहे. महिला डॉक्टर, इंजिनियर, राष्ट्रपती, पंतप्रधान, शिक्षिका, अंतराळवीर, पायलट झाल्या आहेत. एवढंच नाही तर जगातील प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. असं असलं तरी देखील नाण्याची दुसरी बाजू फार दयनीय आणि विचार करण्यासारखी आहे. आज समाजामध्ये अनेक भाषणं केली जातात, स्त्रीमुक्तीवरती भाषणं केली जातात, व्याख्याने दिली जातात, रॅल्या काढल्या जातात, पण तरीसुद्धा हे पुरुषप्रधान समाज, ही कुटुंब व्यवस्था महिलांचा कोंडमारा करून त्यांना मारण्याचा प्रयत्न करते. चूल आणि मूल या रिंगणात त्यांना नाचवण्याचा प्रयत्न करते. मुलींना जन्म देताना विचार केला जातो, महिलांचा मुलींचा तिरस्कार केला जातो, त्यांचा अपमान केला जातो. आजही स्त्रियांवर लैंगिक शोषण, अत्याचार होतात. हे सगळं करत असताना ती स्त्री देखील कोणाची आई, कोणाची तरी बहीण, कोणाची तरी मुलगीच असते हे लक्षात येत नाही का? मुलीला जन्म देऊन तिला मोठं करणं, तिला शिक्षण देणं आणि तरी देखील त्यांची अशी परिस्थिती असल्यावर मुलीला जन्म देणंच नको ही भावना निर्माण होणं यात काही नवल नाही. स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास असं सांगणाऱ्या संत जनाबाईंपासून स्त्री पुरुष तुलना लिहिणाऱ्या ताराबाई शिंदेपर्यंत प्रगल्भ आणि परिपक्व विचारांचा वारसा आपल्या भारतीय समाजाला लाभलेला आहे. जर तसा विचार केला तर भारतीय समाजामध्ये आपलं स्थान निर्माण करणाऱ्या कित्येक महिलांना त्यांच्याच घरच्यांनी अत्यंत वाईट अशी वागणूक दिली. यामध्ये सिंधुताई सपकाळ यांचं जिवंत उदाहरण आहे. तसेच चितेवरच्या कळ्या या कादंबरीमध्ये वसंत गायकवाडांनी स्त्रियांना समाजामध्ये मिळणाऱ्या अत्यंत वाईट वागणुकीच्या कथा लिहिल्या आहेत. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी असं म्हटलं जातं.
बंदिनी स्त्री बंदिनी, हृदयी पान्हा नयनी पाणी, हृदयी पान्हा नयनी पाणी, जन्मोजन्मीची कहाणी, हृदयी पान्हा नयनी पाणी, बंदिनी स्त्री बंदिनी.
प्रत्येक स्त्रीची अशी एक कहाणी आहे ज्यामध्ये प्रचंड वेदना, दुःख, एक आर्त किंकाळी आहे, जी फक्त मनातल्या मनात घुसमटत आहे, तडफडत आहे. तिची ती आर्त हाक कुणीतरी ऐकायला हवी. आजच्या काळात स्त्री जर स्वतंत्र बनवायची असेल तर तिला कौटुंबिक, सामाजिक प्रत्येक स्तरामध्ये मानाचं स्थान मिळायला हवं. स्त्रियांना स्वतंत्र बनवण्यासाठी प्रथमतः आपल्या घरापासूनच सुरुवात करायला हवी. समाजात स्वतःचं स्थान निर्माण करणाऱ्या आपल्या घरातील स्त्रीला कुटुंबातील निर्णय केवळ तिच्यावर थोपवण्याऐवजी ते निर्णय घेण्यामध्ये तिला सामील करून घ्यायला पाहिजे. तिच्यावरचे अन्याय अत्याचार थांबवले पाहिजेत. तेव्हाच कुठे मुलगी हवी अशी भावना समाजामध्ये निर्माण होईल. तेव्हा स्त्रीच्या वात्सल्याचा अखंड वाहता झरा अखंड वाहतच राहील. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, असं स्त्रियांच्या आदरासाठी म्हटलं जातं. तिला न्याय द्यायला हवा. एक मैत्रीण, एक सखी, एक बहीण, एक मुलगी, एक अर्धांगिनी वाचवायला हवी. तेव्हाच स्त्रियांचा उद्धार होईल. शेवटी एवढंच म्हणेन, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझं आयुष्य, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा पुन्हा होऊ दे जागर, स्त्री शक्तीचा पुन्हा होऊ दे जागर.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी.